सांगली भाजप महिला मोर्चाच्या जिल्हा कार्यकारिणी सरचिटणीस गीताताई सुरज पवार यांच्या नेतृत्वाखाली आज दोनशे नोंदणीकृत बांधकाम कामगारांना संसार उपयोगी साहित्याचे वाटप आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आले. सांगली प्रभाग क्रमांक दहामध्ये भाजप महिला मोर्चा जिल्हा कार्यकारिणी सरचिटणीस सौ गीताताई सुरज पवार यांच्या नेतृत्वाखाली अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. यामध्ये मोफत सामा महिलांना देवदर्शन तसेच कोविड काळात वेश्यावस्तीमधील महिलांना संसारोपयोगी साहित्याचे किट वाटप, त्याचबरोबर दिवाळीमध्ये बेघरांना फराळ वाटप करण्यात येतो. आज दोनशे नोंदणीकृत बांधकाम कामगारांना संसारोपयोगी साहित्याचे वाटप आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार गाडगीळ यांनी सौ गीताताई पवार आणि सूरज पवार यांच्या कार्याचे कौतुक करत तसेच उपक्रम राबवण्याकरिता शुभेच्छा दिल्या. यावेळी भाजपा महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वातीताई शिंदे, गीतांजली ढोपे पाटील, माजी महापौर संगीता खोत, माधुरी वसगडेकर, मुन्ना कोरणे, राजेश आरबाळे, प्रमोद कांबळे, निलेश पवार, अक्षय गस्ते, महेश साळुंखे, शाहिद मुजावर, प्रमोद खोत यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.